तारीख 27 जुलै 2024. जिचा खून झाला ती यशश्री शिंदे आणि ज्याने खून केला तो दाउद शेख, ठिकाण मुंबईमधलं उरण. तर काय आहे हा संपूर्ण प्रकार आणि काय आहे गुन्हा घडण्यामागचं कारण आणि काय आहे पालकांची जबाबदारी, याविषयी सविस्तर चर्चा मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, एवढीच एक विनंती करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. खरं म्हणजे बातमी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचलेली आहे, मी त्या बातमीच्या पलीकडचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहे. बातमी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. यशश्री शिंदे हिचा खून झालेला आहे, तो दाऊद शेखने केलेला आहे आणि तो फार विचित्र पद्धतीने केलेला आहे, फार निर्घुण पद्धतीने केलेला आहे. मृत्यूनंतर सुद्धा तिच्या अंगावरती ठिकठिकाणी फार भयावह असे <clears throat> वार केलेले आहेत आणि तिचं संपूर्ण शरीर हे छिन्न विच्छिन्न केल्याच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि हा दाऊद शेख जो कर्नाटकमधला आहे तो पळून जाताना पोलिसांच्या ताब्यात सापडला वगैरे अशा सुद्धा काही बातम्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या होत्या. हा एक सामाजिक प्रश्न आहे. मी सुरुवातीला एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की गुन्हेगार हा कुठल्याही एका धर्माचा, कुठल्याही एका जातीचा असू शकत नाही. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याच्याशी त्याचा धर्म किंवा जात ही जोडली जावी किंवा जाऊ नये हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु मी त्या पद्धतीनं विश्लेषण करणार नाही. सर्वच धर्मामध्ये, सर्व जातींमध्ये अशा पद्धतीची चुकीची लोकं असतात, तेव्हा कुठल्या तरी एखाद्या धर्माला, कुठल्या तरी एखाद्या जातीला मी दूषण देणार नाही. माझ्या दृष्टीने सर्व धर्म हे चांगले आहेत, त्यांच्या शिकवणीसुद्धा फार चांगल्या असतात, परंतु त्या गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याचा त्याच्या धर्माशी कसलाही संबंध नसतो. अशाच पद्धतीचं सुरुवातीला स्पष्टीकरण करून मी पुढील विषयाला चर्चा सुरुवात करणार आहे. तर मुद्दा असा होता की <clears throat> ही जी यशश्री शिंदे आहे तिचा खून झालेला आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे, तो कशा पद्धतीनं झाला, काय झाला याचं सविस्तर विश्लेषण आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. मी या विषयाला सुरुवात 2019 पासून करणार आहे. होय, 2019 ही घटना जरी घडलेली असली 2024 तरी त्याचे धागेदोरे मात्र 2019 मध्ये दडलेले आहेत. ते सुद्धा तुमच्यापर्यंत काही माध्यमाच्या मधून तुमच्यापर्यंत पोहोचलेले असतील. 2019ला याच दाऊद शेखवरती एक गुन्हा दाखल झालेला होता आणि तो विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला होता आणि जो दाखल केलेला होता तो अर्थात यशश्री शिंदे आणि तिच्या पालकांनी याच्यावरती गुन्हा दाखल केलेला होता. मग याचा अर्थ असा आहे की तेव्हा काहीतरी घटना घडली, विनयभंग घडला आणि त्यानंतर तिच्या पालकांनी, यशस्वीच्या पालकांनी जो दाऊद शेख आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल केला. पोक्सो अंतर्गत <clears throat> हा जो गुन्हा विनयभंगाचा होता तो दाखल केला. त्यानंतर हा जो दाऊद शेख आहे हा जेलमध्ये गेला. काही दिवस तो जेलमध्ये राहिला आणि जेलमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या मनामध्ये कुठेतरी सूड भावना निर्माण झाली आणि ज्या मुलीमुळे आपण अशा पद्धतीनं जेलमध्ये आलो तिला संपवायचं अशा पद्धतीचं त्यांनी तेव्हाच ठरवलेलं होतं. हे खरं म्हणजे यशस्वीच्याही लक्षात यायला हवं होतं आणि यशस्वीच्या पालकांच्याही लक्षात यायला हवं होतं. तुम्हाला 2019 पासून आत्तापर्यंत म्हणजे जवळपास 5 वर्षाचा कालावधी होता आणि या गोष्टी तुमच्या लक्षात यायला हव्या होत्या. पालकांच्या जर लक्षात आलेल्या असतील तर त्यांनी यशस्वीच्या सुद्धा त्या लक्षात आणून देण्याची आवश्यकता होती. या ठिकाणी पालक चुकले का? तर हो, 100% पालक चुकलेले आहेत. पालकांची जबाबदारी होती यशस्वी कुठे जाते, कशा पद्धतीने जाते, काय करते, त्यानंतर ती कुणाच्या संपर्कात आहे, ह्या सर्वांवरती लक्ष ठेवण्याची जबाबदारी पालक म्हणून तुमची आहे. होय, फक्त यशस्वीचे पालकच नव्हे तर महाराष्ट्रातील, देशातील ज्या ज्या घरात मुली आहेत त्या पालकांची ही जबाबदारी आहे. आपल्या मुली नेमक्या कुठे जातात, त्या कोणाच्या संपर्कात आहेत, त्या कोणाला कॉल करतात, कोणाला मेसेज करतात, कोणाला व्हॉट्सअप करतात, अशा पद्धतीचं लक्ष ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. जर तुम्हाला तुमची मुलगी हवी असेल, तुमच्या मुलीसोबत अशा पद्धतीचं काही चुकीचं व्हायचं नसेल तर तुम्हाला ही जबाबदारी घ्यावी लागणार आहे, हे 100% खरं आहे. त्याचबरोबर मी असं अजिबात म्हणणार नाही की गुन्हेगारांना मोकळं सोडा आणि आपल्या मुलींनाच फक्त अशा पद्धतीनं नियंत्रणात ठेवा, अशा पद्धतीचं विश्लेषण मी मुळीच करणार नाही. गुन्हेगारांना शिक्षा ही झालीच पाहिजे. त्याचबरोबर गुन्हेगारांना वरती वचक असला पाहिजे, अशा पद्धतीचे कडक कायदे असले पाहिजे, त्याच्यावरती त्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे. हे जरी एका बाजूला सगळं खरं असलं तरी तुमची मुलगी जर तुम्हाला हवी असेल आणि तुमची मुलगी जर सुस्थितीत अशा हवी असेल आणि त्याचबरोबर तुमच्या मुलीसोबत अशा पद्धतीने चुकीचं काही होऊ नये अशा पद्धतीने जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या मुलीची काळजी घेणं ही तुमची जबाबदारी आहे, ही तुम्ही टाळून चालणार नाही. म्हणजे सगळंच काहीतरी प्रशासनाने करायचं, सगळंच काहीतरी पोलिसांनी करायचं, सगळंच काहीतरी सरकारने करायचं, अशाच पद्धतीचं वातावरण सध्या देशात आणि महाराष्ट्रात सुद्धा आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. मग काय करायचं तर सगळंच्या सगळं सरकारने करायचं, सगळंच प्रशासनाने करायचं, सगळंच पोलिसांनी करायचं, आमची जबाबदारी काहीच नाही असं बोलून चालणार नाही. जर तुम्ही एका मुलीला जन्म दिलेला आहे आणि <clears throat> मुलगी तुमच्या घरामध्ये वाढत आहे तर त्या मुलीला व्यवस्थित संस्कार देण्याची जबाबदारी ही सर्वप्रथम तुमची आहे. सरकार ही संकल्पना त्यानंतरची आहे, प्रशासन ही संकल्पना त्यानंतरची आहे, पोलीस ही संकल्पना त्यानंतरची आहे, परंतु तिचं संरक्षण करण्याची जबाबदारी, पहिली जबाबदारी ही कुटुंब म्हणून तुमची आहे, हे सुद्धा तुम्ही ओळखायला हवं. यशस्वीच्या बाबतीत अशा पद्धतीनं घडलं असं अजिबात म्हणता येणार नाही, कारण त्याचं विश्लेषण मी आता पुढे करणार आहे. 2019मध्ये जेव्हा त्या दाऊद शेखवरती गुन्हा दाखल केला आणि तो जेलमध्ये गेला, काही दिवस जेलमध्ये राहिल्याच्या नंतर पुढे त्याची सुटका झाली आणि सुटका झाल्याच्या नंतर तो त्याच्या मूळ गावी कर्नाटकमध्ये गेला.
आता कर्नाटकमध्ये गेल्यानंतर खरं म्हणजे हे सगळं कुटुंब त्यानंतर मग सुखी समाधानाने राहू लागलं. त्यानंतर मग यशश्री शिंदे मोठी झाली, ती बेलापूरच्या एका खाजगी कंपनीमध्ये नोकरीला लागली, त्या ठिकाणी ती रोज कामाला जायला लागली. अशा पद्धतीचा दिनक्रम सुरू झाला. परंतु हा जो गुन्हेगार होता तो कर्नाटकमधून परत एकदा मुंबईमध्ये आला आणि मुंबईमध्ये येऊन त्यानं यशश्री शिंदेसोबत काहीतरी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की तेव्हा त्यानं जेव्हा संपर्क केला तेव्हा यशश्री शिंदेने थोडंसं सावध व्हायला हवं होतं. हा व्यक्ती ज्याच्यावरती आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्या मनामध्ये सूड भावना असू शकते, या पद्धतीचं विश्लेषण तिच्या मनाने करायला हवं होतं, किंवा तो कुणीतरी संपर्क परत करत आहे ही गोष्ट तिने पालकांशी शेअर सुद्धा करायला हवी होती. आणि यासाठी मग तुमच्या पालकांचा आणि मुलांचा संवाद असणं आवश्यक आहे, जे अनेक वेळा अनेक लोक तुम्हाला आजूबाजूला सांगत असतात की मुलांशी संवाद ठेवा, ते यासाठीच आवश्यक असतं. तुमची मुलं आहेत आणि तुम्ही स्वतःच्या मुलांशी जर संवाद ठेवू शकत नसाल तर मग तुम्ही समाजाशी कशा पद्धतीने संवाद ठेवाल? यामध्ये पालकांची 100% चूक आहे. पालकांनी मुलांशी संपर्क ठेवायला हवा. आणि जेव्हा अशा पद्धतीची घटना अगोदर घडून गेलेली आहे तर मग यशश्री शिंदेच्या बाबतीत तिच्या पालकांनी तिच्यासोबत संवाद ठेवणं फार आवश्यक होतं. जे या पद्धती आत्ताच्या घटनेनुसार घडलेल्या घटनेचा अंदाज जर घेतला तर त्यांनी संवाद ठेवला असं अजिबात वाटत नाही. पालकांनी संवाद ठेवायला हवा होता. पालकांनी पुन्हा पुन्हा या घटनेचे अपडेट घ्यायला हवे होते की हा मुलगा परत काही संपर्कात येतोय का, चुकून काही मेसेज येतोय का, किंवा परत जर मेसेज अशा पद्धतीनं जर आला तर त्याला रिप्लाय करू नको, अशा पद्धतीचं सुद्धा तिला सांगायला हवं होतं, जे या प्रकरणामध्ये घडलेलं नाही. हा दाऊद शेख हा परत आला, त्याने यशस्वीसोबत संपर्क साधला. संपर्क साधल्यानंतर त्यांचं फोन कॉल्सवरून बोलणं सुरू झालं आणि मिळालेल्या माहितीनुसार आणि माध्यमाच्या अनेक न्यूज आपल्यासमोर आलेल्या आहेत, त्यामध्ये यशश्री शिंदे आणि हा दाऊद शेख तासन तास फोनवरती बोलत असल्याच्या बातम्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत आणि पोलीस तपासात सुद्धा हे सिद्ध झालेलं आहे, उघड झालेलं आहे. जर तुमची मुलगी लग्नापूर्वी दीड दीड दोन दोन तास अशा पद्धतीनं जर कोणासोबत बोलत असेल तर तिची खबरदारी किंवा तिची जी अपडेट आहे ती मिळवणं ही सुद्धा तुमची जबाबदारी होती, जी तुम्ही घेतलेली नाही. हे फक्त यशस्वीच्या पालकांना सांगायचं अशा पद्धतीनं नाही, परंतु महाराष्ट्रात किंवा देशात ज्या ज्या घरात मुलगी जन्मलेली आहे आणि मुलगी एक आहे त्या प्रत्येक कुटुंबाची ही जबाबदारी आहे की तुमची मुलगी कोणासोबत बोलते, कोणाशी संपर्कात आहे, कोणासोबत ती तासनतास बोलते, कोणासोबत ती व्हॉट्सअपवरून बोलते, कोणासोबत ती फेसबुकवरून बोलते. आणि आता मला हेही सांगायला आवडेल की मी हे सांगितलं पाहिजे की अशा पद्धतीची शेकडो ॲप्लिकेशन्स आता उपलब्ध आहेत, शेकडो मार्ग आता उपलब्ध आहेत आणि तुम्ही सगळ्या मार्गापर्यंत जरी पोहोचू शकत नसाल तरी आपली मुलगी जास्त वेळ मोबाईल हातात घेऊन बसते एवढी गोष्ट तुम्ही शोधू शकता आणि हातात घेऊन बसण्याचं कारण तुम्ही शोधणं ही सुद्धा तुमची सुद्धा जबाबदारी आहे. हे जर अशा पद्धतीनं जर घडलं असतं तर घडणारी पुढील घटना कदाचित घडली नसती असं सुद्धा आपण म्हणू शकतो. तासन तास ती त्या व्यक्तीसोबत, त्या दाऊद शेखसोबत फोनवरती बोलत होती आणि तिला याची यत्किंचितही कल्पना नव्हती की त्याच्या डोक्यामध्ये असं काहीतरी शिजत आहे. खरं म्हणजे तिच्या डोक्यात ह्या गोष्टी यायला हव्या होत्या, तिच्या पालकांच्याही डोक्यामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी यायला हव्या होत्या. आणि जरी यशस्वी जरी मुलगी असली आणि तिच्या डोक्यामध्ये जरी मनामध्ये अशा काही कल्पना जरी येणार नसल्या तरी तिने ह्या गोष्टी कुठेतरी शेअर करायला हव्या होत्या आणि तिच्या पालकांसोबत या गोष्टी शेअर करायला हव्या होत्या आणि त्यासाठी त्यांचा संवाद हा फार महत्त्वाचा होता. परंतु दुर्दैवाने यामध्ये संवाद दिसलेला नाही. संवाद जर असता तर निदान तिने ती गोष्ट शेअर केली असती आणि ज्या तिच्या घरामध्ये <coughs> जी वडीलधारी मंडळी आहेत, जी समजदार आहेत, ज्यांना एक अनुभव आहे, त्यांनी थोडंसं तिला व्यवस्थित समजून सांगितलं असतं की पूर्वी आपण त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल केलेला आहे, त्याच्या मनामध्ये काहीतरी सूड भावना असू शकते, त्यामुळे त्याच्याशी संपर्क करू नको, इथपर्यंत निदान तिला सल्ला कुणी ना कुणीतरी दिला असता. परंतु मला असं वाटतं की तिने हे कुठेतरी शेअर केलेलं नसावं. आणि मग त्याच्यानंतर ते सगळं सुरळीत झालं, त्यांनी त्यांचे संपर्क आले, त्यांचे फोन कॉल झाले, ते एकमेकांना भेटतही असणार, इथपर्यंतही वर्णन समोर आलेलं आहे. आणि 25 तारखेला, 25 जुलै या दिवशी मग ती कंपनीत जाते म्हणून घरातून निघाली. जेव्हा कंपनीमध्ये नंतर चौकशी करण्यात आली तर ती त्या दिवशी तिने हाफ डे घेतलेला होता, म्हणजे अर्धा वेळच ती कामाला होती आणि अर्धा वेळ काम करून नंतर ती दाऊद शेखसोबत गेलेली असणार. आणि पुढे त्या दाऊद शेखने त्याच्या मनामध्ये जी सूड भावना होती त्या पद्धतीने त्याने तिचा खून केला. आणि फक्त खून करूनच तो थांबलेला नाही, तर त्याने तिच्या शरीरावरती जिथे जिथे म्हणून वार करता येतील त्या त्या ठिकाणी त्याने वार केले. कुठे कुठे वार केले हे तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. हे फार दुर्दैवी आहे, फार चुकीचं आहे आणि तुमच्याही घरात, आपल्याही सर्वांच्या घरात जर मुली असतील तर आपण जागरूक होणं ही फार आवश्यक आहे. आता हा संपूर्ण प्रकार नेमका का घडला, कशामुळे घडला याचं थोडंसं विश्लेषण मी केलेलं आहे. परंतु या देशात किंवा या राज्यात किंवा या जगात ही गोष्ट किंवा ही घटना, अशा पद्धतीची घटना ही सगळ्यात अगोदर किंवा प्रथमच घडलेली आहे अशा पद्धतीनं मुळीच नाही. अशा पद्धतीच्या घटना या राज्यात किंवा या देशात अनेक वेळा घडलेल्या आहेत, शेकडो वेळा अशा पद्धतीच्या सुडाच्या घटना घडलेल्या आहेत. आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीच्या घटना आतापर्यंत कुठे ना कुठेतरी ऐकल्या असतील, बघितल्या असतील. क्राईम रिपोर्ट नावाचा जो कार्यक्रम काही न्यूज चॅनलवरती असतो त्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडताना आपण अनेक वेळा बघितलेलं आहे की कुणीतरी एखादा गुन्हा करतो, तुम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल करता, गुन्हा दाखल केल्यानंतर ती व्यक्ती जेलमध्ये जाते आणि जेलमध्ये गेल्यानंतर त्याच्या मनामध्ये एक सूड भावना निर्माण होते आणि जेलमधून बाहेर आल्यानंतर मी याचा बदला घेईल अशा पद्धतीची सुडाची भावना अनेक व्यक्तीमध्ये आपण बघितलेली आहे आणि ती व्यक्ती बाहेर आल्यानंतर त्या व्यक्तीने त्याचा बदला फार चुकीच्या पद्धतीने आणि फार <clears throat> निर्दयीपणाने घेतल्याची अनेक उदाहरणे आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत. आणि मग याचा कुठेतरी आपण अभ्यास आपल्याकडे असायला हवा, याचा अनुभव आपल्याकडे असायला हवा आणि आपल्या मुलांच्या बाबतीत अशा पद्धतीनं जर काही होऊ द्यायचं नसेल तर जेव्हा एखाद्या व्यक्तीविषयी किंवा एखाद्या व्यक्तीसोबत तुमचं असं काहीतरी टोकाचं काहीतरी घडलेलं असतं, त्या व्यक्तीच्या परत संपर्कात न जाणं हे यातलं सगळ्यात उत्कृष्ट होतं, जे यशस्वीच्या बाबतीत घडलं नाही. यशस्वीने परत एकदा त्या मुलाशी संपर्क केला. आता काही विश्लेषकांनी असंही सांगितलं की तिला प्रेम करण्यासाठी इतर अनेक तरुण, अनेक मुलं उपलब्ध नव्हती का? तर हो, 100% होती. प्रेम कुठे करायचं, कधी करायचं, कसं करायचं, हा खरं म्हणजे ज्याचा ज्याचा प्रश्न आहे, परंतु प्रेमाला दर्जा असावा हे मात्र निश्चित. अनेक वेळा रील्सवरती असेल, यूट्यूबवरती असेल किंवा व्हॉट्सअपवरती असेल, आपण बघतो की मुली नेमक्या कुठल्या मुलांवरती प्रेम करतात. हा मुलींचा खरं म्हणजे स्वतः स्वतंत्र प्रश्न आहे, परंतु याविषयी थोडं का होईना आपण बोलणंही आवश्यक आहे. जी मुलं चुकीची आहेत, जी मुलं काहीतरी चुकीच्या गोष्टीमध्ये आहेत, जी व्यसनाधीन आहे, जी गाडी पळवण्यामध्ये माहीर आहेत किंवा जी काहीतरी अशा गुन्हेगारी प्रवृत्तीची आहेत, अशा मुलांवरती प्रेम करणाऱ्या मुलीसुद्धा असतात. अशा मुलींनी सावध होण्याची आवश्यकता आहे आणि अशा मुली ज्या चुकीच्या मुलांवरती प्रेम करत असतील तर त्यांच्या पालकांनी सुद्धा सावध होण्याची आवश्यकता आहे, जे या घटनेमधून घडलेलं आहे. जर यशस्वीचे पालक जर सावध असते आणि त्यांनी निदान त्या यशस्वीला इथपर्यंत जरी माहिती दिली असती किंवा मार्गदर्शन केलं असतं की ज्या मुलासोबत अशा काही अगोदर घटना घडून गेलेल्या आहेत आणि आपण त्याला गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये टाकलेलं आहे, त्या मुलाशी परत संपर्क करायचा नाही, एवढं जरी मार्गदर्शन केलं असतं तर कदाचित ही घटना टळली असती, यशस्वी वाचली असती. अशा पद्धतीचं विश्लेषण जर केलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या घरात जर मुली आहेत तर आपण सावध होणं आवश्यक आहे, जागरूक राहणं सर्व पालकांनी आवश्यक आहे. अशाच पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. हे विश्लेषण आपल्याला खरोखर जर आवडलेलं असेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तो शेअर यासाठीही करा की निदान ह्या व्हिडिओमधून काही 2-4 पालक जरी जागरूक झाले आणि अशा घटना भविष्यामध्ये घडणार नाही त्यासाठी जर जागरूक झाले तरीसुद्धा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश माझा सफल झाला. अशाच पद्धतीचं विश्लेषण मी या करेन आणि शेवटी परत एकदा विनंती करेन की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच या ठिकाणी विश्लेषण करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.